दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा परिसरात स्मशानभूमीच्या नावाखाली मुस्लिम समाजाने अनधिकृत अतिक्रमण केल्याचा गंभीर आरोप छावा जनक्रांती संघटनेने केला आहे. या संदर्भात संबंधित प्रशासनाकडे अनेक वेळा निदर्शन निवेदने देऊनही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने संघटनेने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. छावा जनक्रांतीचे पदाधिकारी जिल्हा परिषद भवन येथे उपस्थित होते. त्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ आशिमा मित्तल यांची भेट घेऊन तात्काळ कारवाईसाठी निवेदन सादर केले. त्यांनी प्रशासनाकडून वारंवार पाठपुरावा करूनही याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत संबंधित अधिकाऱ्यांनी केवळ कागदोपत्री कारवाईची नोंद करून प्रकरण थांबवण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले आहे. संघटनेच्या वतीने स्पष्ट इशारा देण्यात आला आहे की जर तात्काळ कारवाई करून अतिक्रमण हटवण्यात आले नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. सार्वजनिक जागेवर कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बांधकाम किंवा अतिक्रमण खपवून घेतले जाणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत छावा जनक्रांतीने न्यायालयीन आणि लोकशाही मार्गाने लढा देण्याची तयारी दर्शवली आहे. आता प्रशासन या प्रकरणी कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी शामराव यशवंत बोलकर, अ, छावा जनक्रांती अ, दिंडोरी तालुका अध्यक्ष, या संघटनेच्या वतीने मी एक निवेदन दिलं होतं जिल्हा परिषदेला का पालखेड बंधारा ग्रामपंचायत यांनी जे काही अतिक्रमण केलं आहे तीनशे सव्वीस या गटावरती, तर अ, याच्याबाबत पाठपुरावा करतोय. तर अ, याच्यामध्ये अधिकाऱ्यांची काही अ, हे होत नाही आहे, कारवाई होत नाही आहे. तर अ, वारंवार मी जिल्हा परिषदला अ, शिव मॅडम यांना भेटून अ, तक्रार देऊन पण ते का कारवाई करत नाही. तर त्यांचे कारवाईचे पत्र पण त्यांनी स्थानिक बी डी ओला दिले, पण स्थानिक बी डी ओ पण उडवडीचे उत्तरं देऊन अ, ती कारवाई स्थगित करण्यात येते.
नेमकी आपली मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की जे अतिक्रमण झालंय ते अतिक्रमण तिथून काढून टाकणे आणि जे पूर्वी ज्यांना जी जागा दिली आहे तीनशे सत्याऐंशी ब वर त्यांचं स्थलांतर तिथं करण्यात यावं असं आम्ही पत्रात म्हटलेलं आहे, पण असं काही घडत नाही. तर तीनशे सत्याऐंशी ब वरती अ, निधी मंजूर करून अ, तीनशे सव्वीस या गटावर वापरला तरी पण अ, त्याच्यामध्ये कारवाई काही होत नाही अधिकाऱ्यांकडून.
कोण कसलं अतिक्रमण आहे आणि कोणी अतिक्रमण केलं?
तर ते अतिक्रमण अ, मुस्लिम समाजाने दफनभूमीच्या नावाखाली जे अतिक्रमण केलेलं आहे आणि ती जागा जी आहे ती शासनाच्या अ, ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये येते.
जर हे लवकरात लवकर नाही निघालं तर आपला पुढचा पावित्र्य काय असेल?
जर हे लवकरात लवकर नाही निघालं तर आम्ही छावा जनक्रांतीतर्फे आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही अ, आंदोलन छेडण्यात येईल, नाही तर मग अ, आत्मदहनाचा इशारा पुढील असेल आमचा.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.